हाय हॅलो नमस्कार, मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो तुम्हाला व्हिडिओच्या टायटलवरून आणि थंबनेलवरून समजलाच असेल, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. नेहमीचे आपले व्हिडिओ जे असतात ते साडी ड्रॅपिंगवरती असतात किंवा हेअरस्टाईलवरती किंवा मेकअपवरती असतात, पण आजचा जो व्हिडिओ आहे ती एक गोष्ट मी मागवली आहे तर त्याच्यावरचा आहे आणि ती गोष्ट कोणती ती तुम्हाला ऑलरेडी समजलेली आहे, तरीसुद्धा थोडंसं सांगते. तर हे आहे tripod स्टँड जे की मी आज मागवलेलं आहे. डिजिटेक कंपनीचं tripod स्टँड आहे. माझं जे होतं ते थोडंसं खराब झालं, तर मी थोडा विचार केला की एक थोडं चांगलं असं स्टँड मागवावं. चांगलं म्हणजे जास्तही जास्तही महागडं नाही, पण आपल्या बजेटमध्ये बसणारं आणि थोडंफार चांगल्या क्वालिटीचं असं हे डिजिटेक कंपनीचं स्टँड, tripod स्टँड मी मागवलेलं आहे. सो आता याचा रिव्ह्यू आपण बघणार आहोत. तर चला, तर सगळ्यात अगोदर तर हे अशा पॅकिंगमध्ये हे येईल आपल्याला आणि कोणताही प्रमोशन व्हिडिओ वगैरे नाही आहे, तर थोडंसं मला बरं वाटलं म्हणूनसाठी मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून जर तुम्हालासुद्धा tripod स्टँड कोणतं घ्यावं हे जर सुचत नसेल तर थोडीफार आयडिया मिळून जाईल आणि तुम्हाला थोडीशी हेल्प होईल. या उद्देशाने हा मी व्हिडिओ बनवते आहे. याच्यावरती याचं बिल वगैरे अशा पद्धतीने चिकटवून दिलेत त्यांनी आणि हा असा बॉक्स आहे, एकदम अगदी एवढासा वाटतोय, पण आता याच्यामध्ये स्टँड किती मोठा आहे हे आपण बघूया. तर आता सगळ्यात अगोदर ओपन करते आणि हा बॉक्स ओपन केल्या केल्या तुम्हाला ही अशा पद्धतीची एक बॅग मिळून जाईल. तर ही बॅग आहे त्याची आणि याच्या आतमध्ये आहे tripod. जर तुम्ही कुठे आउटडोअर शूटिंग वगैरे करत असाल तर सगळ्यात बेस्ट हे असं तुम्ही कुठेही कॅरी करू शकता. म्हणजे कुठेही आउटडोअर तुम्हाला शूटिंग करायचं असेल किंवा कुठे गावाला किंवा कुठे बाहेर कुठे जायचं असेल तर तुम्ही हे अशा पद्धतीने कॅरी करू शकता. म्हणजे याच्यासाठी एक वेगळी अशी बॅग घ्यायची अजिबात गरज नाही. हेच छान अशी बॅग आहे जी तुम्ही अशी अडकवू शकता आणि कुठेही घेऊन जाऊ शकता. सगळ्यात बेस्ट गोष्ट मला पहिली तर ही वाटली. त्यानंतर आता हे ओपन करूया. तर इथे अशी याला चेन आहे आणि ही अशी अर्धीच ओपन होते, पूर्ण नाही होत. तर अशा पद्धतीने आता यातलं हे आपण tripod स्टँड काढूया. वाव, हे असं काहीसं आहे. आता ह्याला यूज कसं करायचं हे बघूया. त्याच्या अगोदर याची क्वालिटी जर तुम्ही म्हटलात, अशा पद्धतीचं अशा क्वालिटीचं हे स्टँड आहे. इथं डिजिटेक म्हणून त्या कंपनीचं नावसुद्धा आहे आणि याचा जर रंग बघितलात ना, रंगसुद्धा खूप छान वाटतो, कलर खूप छान वाटतो. म्हणजे पूर्ण छान मॅट फिनिश ब्लॅक आहे आणि इथं याला हे जे लॉक आहे तर त्याचा कलर जो आहे तो येलो आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. आणि आता याचा आपण यूज बघूया, म्हणजे कसं यूज करायचं वगैरे. तर हे आता मी जस्ट असं टेबलवरती अशा पद्धतीने थोडंसं ओपन करून ठेवलंय. तर याची ही जी हाईट आहे एकदम सगळ्यात शेवटची आणि छोटी हाईट म्हटलं तर ही एवढी आहे, म्हणजे साधारणतः माझ्या ह्या हाताच्या इथपर्यंत बघू शकाल तुम्हाला, म्हणजे माझ्या हाईटनुसार थोडासा याचा अंदाज येत असेल हाईटचा. तर ही सगळ्यात छोटी आणि लास्ट हाईट आहे याची. ओके, आता आपण याची थोडी थोडी हाईट वाढवत वाढवत त्याची हाईट पूर्णपणे किती आहे हे बघूयात. तर अगोदर सगळ्या गोष्टी बघूयात याच्या की काय आहे, कसं आहे वगैरे वगैरे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने हे प्लेस होईल. आता तुम्ही एखाद्या ठिकाणी ठेवा, म्हणजेच टेबलवरती तुम्हाला ठेवून व्हिडिओ बनवायचा असेल किंवा मग अशा उंच ठिकाणी जर हे स्टँड तुम्हाला ठेवून व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने असा याचा वापर करू शकता. आणि ही जी हाईट आहे ही या स्टँडची सगळ्यात छोटी हाईट आहे, म्हणजे याच्यापेक्षा एकदम हाईट कमी होऊ शकत नाही, ही सगळ्यात छोटी हाईट आहे. ओके, तर इथे हा हा पॉईंट आहे ना, तर इथं आपल्याला मोबाईल अटॅच करायचा आहे. पण मोबाईल अटॅच कसा करणार, तर याच्यासोबत अजून एक गोष्ट आलेली आहे, एक मोबाईल होल्डर पण आलेला आहे. तर हे अशा पद्धतीचं आहे. तर याच्यावरती हे फ्री मिळालंय, बऱ्याचशा स्टँडवरती हे नसतं, आपल्याला सेपरेट असं विकत घ्यावं लागतं. पण हे जे स्टँड आहे याच्यावरती हे जे मोबाईल होल्डर आहे हे मला फ्रीमध्ये मिळालेलं आहे. तर हे आपण कसं लावायचं, तर इथं हा छोटासा तुम्हाला स्क्रू दिसतोय आणि याच्या पाठीमागे सुद्धा इथे एक छोटासा होल आहे किंवा या बाजूला सुद्धा एक आहे. म्हणजे हे आपण दोन पद्धतीने लावू शकतो, एक तर असं आडवं लावू शकतो किंवा जर तुम्हाला असं उभं लावायचं असेल तर तुम्ही उभं पण लावू शकता अशा पद्धतीने. तर आता मी जस्ट आता आपल्याला यूट्यूबचे जे व्हिडिओज आहेत ते आपल्याला आडवेच शूट करावे लागतात, म्हणजे आडवा मोबाईल ठेवून, त्यासाठी इथे मी हे आडवंच असं लावून घेते. जस्ट त्या स्क्रूमध्ये टाकायचं आहे आणि त्याला गोल फिरवून हातानेच फिट्ट करून घ्यायचं आहे. एकदम छान फिट्ट करून घ्या. ओके, हे फिट्ट झालेलं आहे, आता हे अजिबात हलणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. ओके, आता याला मोबाईल कसा लावायचा हे पण दाखवते. तर मोबाईल लावण्यासाठी हे बघा, हे असं हे पुल करायचं बाहेर आणि हा मोबाईल आहे आपल्याकडे, तर हा मोबाईल मी जस्ट अशा पद्धतीने इथे लावलाय. आता हा मूव्ह कसा करायचा हे दाखवते मी तुम्हाला. तर हे इथं आपल्याला हे हँडल दिसतंय इथं, हे बघा, हे अशा पद्धतीचं, हे जस्ट आपल्याला असं फिरवायचंय. ओके, हे बघा, अगदी पूर्ण असा या बाजूपासून त्या बाजूपर्यंत जेवढा हवा जसा हवा तसा तुम्हाला फिरवता येणार आहे. अशा पद्धतीने याला आपण मूव्ह करू शकणार आहोत. त्यानंतर बघा इथं अजून एक तुम्हाला येलो कलरचा नट बोल्ट दिसत असेल वरच्या बाजूला, याला थोडंसं जर तुम्ही लूज केलात अशा पद्धतीने तर हा जो मोबाईल आहे तो पूर्ण अशा पद्धतीने इकडे पण तुम्ही फिरवू शकणार आहात. म्हणजे तुम्हाला हे स्टँड अजिबात हलवायची गरज नाही, फक्त तुम्ही ह्या दोन गोष्टीवरूनच मोबाईल तुमचा जो आहे तो मूव्ह करू शकता अशा पद्धतीने. ओके, या बाजूने दाखवते तुम्हाला एकदा, हे असं आणि then हे असं.
आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे इथं याला पकडण्यासाठी एक हँडल सुद्धा दिलेला आहे, म्हणजे तुम्ही जस्ट असं पकडून याला इकडे तिकडे मूव्ह सुद्धा करू शकता. इथे एक छान असा हँडल सुद्धा दिले, ते सुद्धा खूप छान आणि मजबूत असं आहे. जर तुमच्याकडे कॅमेरा असेल तर तुम्ही कॅमेरा सुद्धा अटॅच करू शकणार आहात. हे काढायचं आहे इथलं आपल्याला आणि इथं आपल्याला जस्ट कॅमेरा अटॅच करायचा आहे. वरती एक असा एक याला खटका आहे, हा खटका वरती केल्यानंतर हे पूर्ण असं बाहेर निघतं आणि हे पुन्हा ह्याच्यामध्ये बसवायचं असेल तर असं बसवायचं आणि इथं हे खटका सोडून द्यायचा, हे पुन्हा होतं तसं फिट होतं. याची सगळ्यात शेवटची आणि कमी उंची म्हटलं तर हीच आहे, म्हणजे एक हातभर उंचीचं होतं हे जर तुम्ही असं ठेवलात तर. आता हे तुम्ही एखाद्या ठिकाणी, एका उंच ठिकाणी किंवा एखाद्या टेबलवरती वगैरे ठेवून तुम्ही अशा पद्धतीने यूज करू शकता. जर तुम्हाला किचनवरती काही कुकिंगचे व्हिडिओज वगैरे करायचे असतील तर तुम्ही किचन ओट्यावरती हे अशा पद्धतीने प्लेस करून तुम्हाला हवं तसे तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. पण तुम्हाला याची हाईट आता वाढवायची असेल तर काय करायचं हे आपण बघूया. तर हाईट वाढवण्यासाठी दोन ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. जर तुम्हाला कमी प्रमाणात हाईट हवी असेल आणि जास्त तुम्हाला हे मोठं करायचं नसेल आणि स्पेस खूप कमी असेल तर तुम्ही हा इथे एक नटबोल्ट आहे गोल असा अशा प्रकारचा, तर हा थोडासा लूज करायचा. ओके, थोडासा लूज करून घ्यायचा आणि त्यानंतर जस्ट आपल्याला हे जे आहे हे असं वरती ओढायचं आहे किंवा इथं पाठीमागच्या बाजूला हे एक असा हँडल आहे तर तो हँडल जस्ट आपल्याला गोल फिरवायचा आहे. गोल फिरवल्याच्या नंतर हे जे इथला जो हा रॉड आहे तो ऑटोमॅटिकली असा बाहेर येतो आणि आपलं जे स्टँड आहे ते उंच होतं. पाठी घेते थोडासा टेबल अशा पद्धतीने. आता किती उंच होतं हे तुम्हाला मी पूर्ण दाखवते. हवं तेवढं उंच करायचं आणि त्यानंतर हा जो नट आहे तो हा नट होता तसा फिटिंग करून घ्यायचा, जेणेकरून हा रॉड खाली पुन्हा जाणार नाही. या रॉ रॉडला छान अशी ग्रीप भेटावी यासाठी इथे हे बघा असं हे खरबरीत खरबरीत अशी ही पट्टी दिलेली आहे, त्याच्यामुळे हा जो रॉड आहे तो छान याला ग्रीप भेटते आणि तो पटकन असा सहसा खाली सटकत नाही. तर हा एक झाला. त्यानंतर हा जो आपण हे जे हँडल आहे ते फिरवलं जे आपण ते सुद्धा इथं आपल्याला थोडंसं सेट करावं लागतं. म्हणजे या बाजूला जर तुम्ही म्हणजे तुम्ही करून बघितल्यानंतर तुम्हाला समजेल, असं बाहेरच्या बाजूला केल्यानंतर ते फिट होतं आणि जेव्हा तुम्ही लूज करता तेव्हा ते फिरवायला तुम्हाला सोपं जातं. म्हणजे हे असं तुम्ही याला बंद चालू बंद चालू करू शकता. ओके, आता याची ही हाईट जी आहे ती टेबलवरती ठेवून इतकी उंच झाली, म्हणजे टेबलवरती एक छोटा माझ्या गुडघ्यापर्यंतचा टेबल आहे त्याच्यावरून वरती जर ठेवला तर साधारणतः माझ्या हाईट एवढी त्याची उंची झालेली आहे. ओके, आता इथे तुम्ही असं हवं तसं तुम्हाला त्याला मूव्ह करू शकता. आता तुम्हाला अजून हाईट हवी असेल म्हणजे तुम्हाला एखाद्या जमिनीवरती म्हणा किंवा एखाद्या खालच्या ठिकाणी ठेवायचं असेल स्टँड आणि तरी सुद्धा तुम्हाला याची हाईट खूप उंच हवी असेल तर अजून सुद्धा याची हाईट वाढणार आहे. ते कसं ते तुम्हाला मी दाखवते. तर ही साधारण हाईट झाली, ओके. त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा हाईट हवी असेल तर इथं हे जे खाली तुम्हाला हे येलो कलरचे जे पॅचेस दिसत आहेत किंवा हे जे लॉक आहे ते ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर हे बघा, याच्यामधला जो रॉड आहे तो ऑटोमॅटिकली खाली येतो. हा रॉड खाली आल्यानंतर पुन्हा होतं तसं तुम्हाला हे लॉक लावून द्यायचं आहे. सेम या बाजूला पण लॉक ओपन करा, रॉड खाली टाका, पुन्हा बंद, पुन्हा इकडचं ओपन करा, रॉड खाली काढा आणि हे पुन्हा बंद. आता याची जी हाईट आहे ती जरा कमी माझ्या एवढी झाली आहे बघा. म्हणजे मगाशी मी टेबलवरती ठेवलेलं होतं स्टँड, आता मी खाली डायरेक्टली फरशीवरती ठेवलंय आणि आता बघू शकाल तुम्ही याची हाईट एवढी झाली. आता यापेक्षाही हाईट तुम्हाला जास्त हवी असेल तर याच्या वरचा म्हणजे इथे दोन आपल्याला क्लिप दिसत आहेत किंवा दोन लॉक दिसत आहेत, तर मी एकच लॉक मगाशी ओपन केलेलं, एकच क्लिप ओपन केली होती. आता ही दुसरी पण क्लिप मी ओपन करते. हे बघा की अजून एक हातभर जे स्टँड आहे ते उंच झालंय. आता हे लॉक पुन्हा लावायचं, पुन्हा दुसऱ्या बाजूने पण सेम लॉक, सेम ओपन आणि सेम लॉक. आता बघू शकाल म्हणजे याचे साधारण माझा हात पण पुरत नाहीये. हा एक लॉक, त्यानंतर हा एक लॉक, त्यानंतर हा हा एक लॉक. आणि आता ह्याची जी हाईट आहे तुम्हाला दिसतही नाहीये, मोबाईल इतक्या उंचावर गेले. आता इथं तुम्ही हे जे हँडल आहे याला पकडून तुम्ही हवं तिथं त्याला असं इझिली एकदम मूव्ह करू शकता, एकदम इझिली अशा पद्धतीने. आता याची पूर्ण उंची जी आहे ती बघा माझ्या हाईटपेक्षा थोडंसं वरती, म्हणजे इतभर वरती असं हे स्टँड जातं, म्हणजे इतकं उंच हे होतं. आणि ह्याच्यापेक्षा तर आपल्याला नकोच असतं उंच, हे खूप झालं. अजून एक बेस्ट पार्ट आहे जो की मला खूप आवडला, तो म्हणजे जर आपण आउटडोअर शूटिंग करत असू तर त्या ठिकाणी जर वारं वगैरे असेल किंवा जर आपण एखाद्या समुद्रकिनारी वगैरे आपण शूट करत असू तर तिथे खूप जास्त प्रमाणात वारा वगैरे असतो, तर तशा ठिकाणी अशा प्रकारची जी स्टँड आहे ती हलण्याची किंवा उंच असल्यामुळे पडण्याची वगैरे शक्यता असते. तर याला थोडंसं वजन देण्यासाठी आणि सपोर्ट देण्यासाठी एक छान असा फीचर त्यांनी दिलेला आहे, तो म्हणजे इथं बघा, इथं हे असं एक हुक आहे, दिसत असेल तुम्हाला, इथं आहे. तर याला तुम्हाला थोडंसं वजन करण्यासाठी किंवा वजन देण्यासाठी इथं तुम्ही तुमच्या हातामधली जी कोणती बॅग असेल, पिशवी असेल किंवा काहीही असेल किंवा ही स्टँडची पिशवी असेल, ही तुम्ही इथं याला अडकवून द्या, जेणेकरून याला छान असं एक वजन मिळेल आणि जेणेकरून हे जे स्टँड आहे ते वाऱ्यामध्ये सुद्धा इकडे तिकडे असं हलणार नाही किंवा तुमचा व्हिडिओ इकडे तिकडे थोडा सुद्धा हलणार नाही. अशा पद्धतीने याचा छान असा वापर तुम्ही करून घेऊ शकता.
तर हे झाले सगळे फीचर्स या स्टँडचे. तर हे अशा पद्धतीचं आहे आपलं हे डिजिटेक कंपनीचं स्टँड आहे. आता ही बॅग मी काढून टाकते आणि आता तुम्हाला ते म्हणजे समेटण्यासाठी म्हणजेच ते गोळा करण्यासाठी सुद्धा खूप जास्त असा वेळ लागणार नाही, पटपट होऊन जातात गोष्टी. बघा, जस्ट याला तुम्ही याला फोल्ड करा. ओके, हे जे आपण लॉक हे केलेले आहेत, ओपन केलेले आहेत, ते पुन्हा एकदम झटपट असं हे आपल्याला आवरताही येतं. जसं आपल्याला हे पसरवता येतं तसंच हे आवरता सुद्धा येतं पटकन. बघा, आणि त्यानंतर हा जो बोल्ट आहे तो अशा प्रकारे लूज करून होता तसा लावून द्या. झालं. हे अशा पद्धतीने तुम्ही हे स्टँड वापरू शकता. आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आणि ग्रीप मिळावी यासाठी इथं छान रबर लावलेला आहे आणि रबरला सुद्धा इथं छान ग्रीप आहेत. आणि हे जर तुम्ही फरशीवरती वगैरे किंवा एकदम प्लेन ठिकाणी जरी ठेवलात तर हे अजिबात हलणार नाही किंवा अजिबात निसटणार नाही, इतकं छान आहे हे. तर हे असं काहीच आहे डिजिटेक कंपनीचं tripod स्टँड, खरंच खूप छान आहे. आता हे मी घेतले कुठून हे तुम्हाला सांगतेच, पण त्या अगोदर हे सुद्धा सांगते की हा कोणताही पेड प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. हा मला वाटला आणि तुम्हाला युजफुल होईल म्हणूनसाठी बनवलेला व्हिडिओ आहे. तर हे जे स्टँड आहे ते मी Amazon वरून घेतलं आहे, पण हे फ्लिपकार्टवरती सुद्धा अवेलेबल आहे आणि मीशोवरती सुद्धा असू शकतं. तर तुम्ही कोणत्याही ॲपवरून हे स्टँड मागवू शकता. आणि याची जी प्राईज आहे ती मला पंधराशे नव्याण्णवला हे मला स्टँड मिळालं आहे. पण दोन तुम्ही सेल वगैरे बघून ऑर्डर करणार असाल तर नक्कीच तुम्हाला एक दोनशे ते तीनशे रुपयाचा डिस्काउंट म्हणू शकता किंवा तुम्हाला कमी रेटमध्ये मिळू शकतं. कारण की मी हे जे स्टँड आहे ते दोन दिवसा अगोदर बघितलं होतं तेव्हा ते तेराशे नव्याण्णव रुपयाला होतं, जेव्हा Amazonचा सेल चालू होता आणि Amazonचा सेल संपला आणि मला खरंच गरज होती त्यामुळे मी हे ऑर्डर केलं. तर तेव्हा दोनशे रुपये मला एक्स्ट्रा पे करावे लागले, म्हणजेच पंधराशे नव्याण्णव रुपये पे करावे लागले, म्हणजे जवळ जवळपास सोळाशे रुपये मी पे केलेले आहे, दोनशे रुपये एक्स्ट्रा पे केले. तर तुम्हाला जर तुमचे दोनशे रुपये वाचवायचे असतील तर तुम्ही छान असा सेल बघा आणि सेलमध्ये ते ऑर्डर करा. तर हे असं काहीसं आहे डिजिटेक कंपनीचं tripod स्टँड. तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.